जो त्रास आम्हाला भोगायला लागले, आम्ही आमच्या.
थेट राज्यसभेमध्ये जातो आहोत.
Rajya Sabha are now open for discussion. And I only appeal to all the members. The entire country is watching us. This is a bill which has got its import. Please, if they see this sort of thing sitting and then making commentary, they will not appreciate. You want whatever you want to say, you have got every right to say, and you, you will be given an opportunity. And then you have got every right to vote for or against also. And then at the end of it, the House will take a view. So why should we have running commentary, anything? So now the discussion starts. Srimati Ami Yagnik. The time allotted to the Congress party is forty-two minutes. There are two speakers as on now, three, three speakers as on now.
You can take full time.
Please keep that in mind. Please. Please.
Yeah.
Shrimati Amee Yagnik.
Thank you, Honorable Chairman, sir. Sir, बहुत important bill है और सबसे ज्यादा important इसमें बात है वो महिला सशक्ति की बात है। पर हम जब Muslim Protection of Rights on Marriage Bill की बात करते हैं, इसमें फैमिली यूनिट आती है, उसमें हस्बैंड आता है, बच्चे आते हैं, कम्युनिटी आती है और बाकी सारी महिला भी आती है। तो ये बिल अगर हम उस तरीके से देखें तो दो चीज बहुत अहम है। एक तो सुप्रीम कोर्ट का जजमेंट और दूसरा ये इक्वालिटी बिफोर लॉ है उसकी बात। महिला सशक्तिकरण के इस बैकग्राउंड में हम ये दो चीज हम भूल जाते हैं कि सुप्रीम कोर्ट के मेजॉरिटी डिसीजन ने तो ऑलरेडी बता दिया कि ये सेक्शन टू आर्बिट्ररी है, स्ट्राइक डाउन कर दिया है, तो उसके तहत ये कानून रहता ही नहीं है, वो आर्बिट्ररी।
तिहेरी तलाक विधेयक राज्यसभेमध्ये सादर करण्यात आले आणि आता त्यावर ओपन डिस्कशन सुरू आहे. पुढच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळतोय. जम्मू काश्मीरमध्ये लष्कराला चार महिन्यांचं राशन साठवण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. सोबतच नातेवाईकांना जम्मू काश्मीरपासून दूर ठेवण्याच्या सूचनाही केल्या गेलेल्या आहेत. पस्तीस एच्या मुद्द्यावरून जम्मू काश्मीरमध्ये हिंसाचार उफाळण्याची शक्यता आहे, म्हणून खबरदारीचे उपाय घेतले केले जात आहेत. जवळपास दहा हजार निमलष्करी जवानांना तैनात करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारनं लष्कराला सूचना केलेल्या आहेत.
धनधान्याचा जो साठा असतो, दिवसभरासाठी जे साहित्य लागतं, अन्नधान्याचे जे पदार्थ लागतात ते साठवून ठेवा असं लष्कराला सांगण्यात आलेलं आहे. तशा सूचना केल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर जम्मू काश्मीरपासून नातेवाईकांना दूर ठेवा असंही सांगितलं गेलंय. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रशांत, काय अपडेट द्याल?
खास करून जर बघितलं तर जम्मू काश्मीरमध्ये लष्करी अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे, सोबतच लष्करी जवानांनाही सूचना देण्यात आलेल्या आहे की आगामी चार महिन्याचे जे राशन आहे ते साठवून ठेवा. सोबतच आपले जे नातेवाईक असेल किंवा पती आणि पत्नी मुलं असेल त्यांना कृपया जम्मू काश्मीरपासून दूर ठेवा, नातेवाईकांना येण्यास मज्जाव करा. सोबतच ज्या पद्धतीनं पस्तीस एचा जे प्र मुद्दा आहे त्या मुद्द्यावरून संपूर्ण राजकारण आता ढवळलं जात आहे आणि जम्मू काश्मीरमधले प जो पस्तीस ए जो का तरतूद आहे ती हटवण्याचा कुठेतरी केंद्र सरकार प्रयत्न करत आहे. अशा वेळी जम्मू काश्मीरमधील नागरिक आहे ते भडकू शकतात. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आगामी चार महिन्याची सगळी अन्न आणि धान्य साठवून ठेवण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. सोबतच दहा हजार निमलष्करी दलाचे जवान देखील तिथे तैनात करण्यात आलेले आहे आणि त्या पद्धतीनं संपूर्ण तिथे कायदा आणि सुव्यवस्थित परिस्थिती बिघडू नये यासाठी अजित डोवाल देखील जे पंतप्रधानांचे सुरक्षा सल्लागार आहे त्या संपूर्ण घटनेवर लक्ष ठेवून आहे. स्टुडिओ.
नक्की प्रशांत, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.